नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum-Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. चला पाहूया काही महत्त्वाच्या बातम्या. भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त चंदगड तालुक्यातील हालकर्णी फाटा येथे भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा हा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. सुरुवातीला शेतकरी कामगार पक्षाचे चंदगड तालुका जिग्नेश चंद्रकांत बागडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, वाढती महागाई व तसेच पंच्याण्णव ई पी एस देशातील खाजगी क्षेत्रात काम करणारे अठ्ठ्याहत्तर लाख रिटायर्ड कर्मचारी यांना तुटपुंजी पेन्शन मिळत आहे, तेव्हा दिल्लीमध्ये जंतर मंतरवर चाललेल्या आंदोलनाला पाठिंबा देऊन पेन्शन वाढ त्वरित करावी अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. त्यानंतर भाई चंद्रकांत बागडे यांनी पक्षाचे ध्येय धोरण बोलून कार्यक्रमाला ची सांगता झाली. प्रास्ताविका जानबा वरपे यांनी केली, तर आभार धर्मा सदावर यांनी केले. यामध्ये यावेळी प्रकाश कोल्हाळ, परशुराम निटुरकर, दशरथ येरळकर, भरमू पेडणेकर, भैरू जाधव, निंगोजी जाधव, दत्तात्रय सुतार, महादेव भुजबळ, बाळू कोलेकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. गडहिंग्लज प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडील बातमी. अवघ्या महिन्यावर गणेशोत्सव येऊन ठेपला आहे. न्यायालयाने पी ओ पीवरील बंदी जून महिन्यात उठवल्यामुळे पी ओ पी मूर्तिकार मूर्ती बनवण्यास व्यस्त दिसत आहे. वेळ कमी असल्यामुळे मूर्तीसाठी रात्र जागवल्या जात आहे. विजेच्या झोतात रात्रभर मूर्त्या घडवल्या जात आहेत. यावर्षी जानेवारी महिन्यात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या घडवणे आणि विसर्जन करणे यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली होती. त्यामुळे पी ओ पी मूर्तिकार अडचणीत आले. त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली. गणेश चतुर्थीच्या केवळ दोन महिने आधी जूनमध्ये उच्च न्यायालयाने पी ओ पी मूर्तिकारांना दिलासा देण्याचा निर्णय दिला. पी ओ पी मूर्तीवरील बंदी उठवण्यात आली. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पूर्वी बंदी होती. मूर्तिकार संघटनांनी आणि उत्सव समितींनी न्यायालयात याचिका दाखल केली. राज्य सरकारने अनिल काकोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक समिती स्थापन केली. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने पी ओ पी मूर्ती बनवण्यास किंवा विक्री करण्यास बंदी नाही असे अहवालात नमूद केले, पण नैसर्गिक स्रोतामध्ये विसर्जन करू नये असे म्हटले आहे. हा अहवाल राज्य सरकारने उच्च न्यायालयात सादर केला. उच्च न्यायालयाने विसर्जनासाठी कृत्रिम तलाव बनवण्याचे निर्देश दिले. सहा फुटापर्यंतची मूर्तीचे कृत्रिम तलाव विसर्जन करा, तर सहा फुटावरील मूर्तीचे विसर्जन समुद्रात करण्यास परवानगी असेल असे न्यायालयाने स्पष्ट केले. दुर्गा मूर्तीसाठी हाच आदेश लागू असेल. यामुळे मूर्तिकारामध्ये उत्साह निर्माण झाला आहे. हजारो मूर्तिकारांचे रोजगार यांच्यामुळे वाचले.
आहेत. मूर्तिकारांच्या पोटापाण्याचा प्रश्न न्यायालयाने सोडवला आहे, त्यामुळे आम्ही न्यायालयाचे आभार मानतो, असे मुतनाळ येथील मूर्तिकार अशोक सुतार यांनी डी बी सी लाईव्ह. अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून सोन्या चांदीच्या दागिन्यासह दीड लाखावर डल्ला मारल्याची फिर्याद किरण आत्माराम गायकवाड, राहणार तनोडी रोड, गणपती गल्ली, नूल, तालुका गडहिंग्लज यांनी आज पोलिसात दिली आहे. गायकवाड या आपल्या फिर्यादीत म्हणतात की आज सकाळी साडेदहाच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील लोखंडी तिजोरीमधील लॉकरमधील ठेवलेले पंच्याहत्तर हजार रुपयेचे अर्ध्या तोळ्याची अंगठी, लहान मुलांची अंगठी, कानातील रिंगा, मनगट अशी दीड तोळ्याची सोन्याचे दागिने व वीस हजार रुपये किमतीचे चांदीचे देवाचे पूजेचे ताट, वाटी, पैंजण, ब्रेसलेट, जोडवी मिळून वीस तोळे वजनाचे दागिने व रोख शेहेचाळीस हजार रुपये, त्यामध्ये पाचशे रुपयाच्या चलनी नोटा असे एकूण एक लाख एक्केचाळीस हजार रुपयाच्या सोन्या चांदीच्या दागिन्यासह चोरट्याने डल्ला मारल्याने खळबळ उडाली आहे. पोलीस ठाण्यात या चोरीची तक्रार झाली दाखल झाली असून पुढील तपास गडहिंग्लज पोलीस उपनिरीक्षक हनुमंतराव चव्हाण हे स्वतः करत आहेत. ह्युमन राईट्सचे सदस्य बापूसाहेब शिरगावकर यांची अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती कोल्हापूरच्या चंदगड तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. बापू शिरगावकर यांच्या प्रदीर्घ अशा सामाजिक कार्याचा आढावा घेत राष्ट्रीय सदस्य श्री प्रदीप पाटील खंडारपूरकर यांच्या सूचनेप्रमाणे जिल्हा अध्यक्ष गणेश पवार यांनी नियुक्तीचे पत्र दिले. यावेळी अँटी करप्शनचे जिल्हा अध्यक्ष धीरज रोकडे, हातकणंगले तालुका अध्यक्ष इम्रान मोमीन उपस्थित होते. यावेळी बापू शिरगावकर यांनी आपल्या अध्यक्षतेखाली तालुका स्तरावर कमिटी करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. लवकरच तालुका कमिटी करण्यात येईल, असे शिरगावकर यांनी डी बी सी लाईव्हशी बोलताना सांगितले. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. नियमित पहा Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D B C live news. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.